राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीस साली मंजूर करण्यात आलेल्या पीक विम्याच्या रकमेचा वितरण प्रक्रिया चालू आहे. यापूर्वी एकोणतीस जिल्ह्यांसाठी पीक विमा कॅल्क्युलेशन्स होत असताना काही जिल्ह्यांच्या कॅल्क्युलेशन्स उशिरा पूर्ण झाल्या होत्या. भंडारा, गोंदिया, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर यांसारख्या जिल्ह्यांचा कॅल्क्युलेशन आधीच्या प्रमाणावर विलंबाने झाला होता. परंतु आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि संबंधित शेतकऱ्यांना वितरण प्रक्रिया सुरू झाली आहे. याचीच माहिती आपण पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिंपरी तालुक्यात काही भागात वादळी पावसासह गारपीट झाली आहे. वादळानं अनेक घरांवरील छते उडाली असून मार्गांवरील झाडे कोसळली. या पावसामुळं मका, भाजीपाला, मिरची पिकाला मोठा फटका बसलाय. दुसरीकडे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळालाय. कालच या हंगामातील सर्वाधिक तापमानाची नोंद करणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्यात आज अचानक गारपीट आणि वादळ झाल्यानं वातावरणात थोड्या प्रमाणात गारवा निर्माण झाला. त्यामुळे लोकांना दिलासा मिळाला असला तरी शेतकऱ्यांची चिंता मात्र कायम आहे. यानंतर बातमी पाहूया राज्यातील हवामानासंदर्भातील. राज्यात उन्हाच्या झळा अधिकच तापदायक ठरतायत. विशेषतः विदर्भात तापमानाचा चटका अधिक तीव्र झालाय. बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात चंद्रपूर इथं देशातील उच्चांकी तापमान पंचेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी विदर्भात उष्ण लाट कायम राहणार असून हवामान विभागानं दक्षतेचा इशारा अर्थात ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तसेच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्यानं येलो अलर्ट दिलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बिहार आणि आसपासच्या प्रदेशात चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. त्याचप्रमाणे उत्तर छत्तीसगड, विदर्भ, तेलंगणा, कर्नाटक, तामिळनाडू जे मन्नारच्या आखातापर्यंत दक्षिणोत्तर हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. त्यामुळे राज्यभरात उन्हाचा चटका आणि उकाडा कायम आहे. तुरळक ठिकाणी अंशतः ढगाळ हवामान अनुभवायला मिळत आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यात वादळी पावसानं हजेरी लावली असून तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सांगलीतील मिरज आणि तासगाव इथं प्रत्येकी दहा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. मंगळवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये ओडिसाच्या झारसुगुडा इथं सेहेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात चंद्रपूरसह ब्रह्मपुरी, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ इथं तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअस नोंदलं गेलंय. जेऊर, वाशिम, सोलापूर, परभणी आणि भंडारा इथं त्रेचाळीस अंश सेल्सिअस तापमान होतं, तर धुळे, जळगाव, मालेगाव, गोंदिया आणि धाराशिव इथं पारा बेचाळीस अंशापेक्षा अधिक होता. आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर इथं उष्णतेची लाट येण्याची शक्यता असल्यानं ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि अकोला इथं सुद्धा उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामान येण्याची शक्यता आहे. यामुळे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यानंतर पाहूया कापूस बाजारातील आंतरराष्ट्रीय घडामोडी. भारतामध्ये कापसाचे दर दबावात असतानाच आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकन कापूस आणखी स्वस्त झालाय. या कारणामुळे फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान अमेरिकेहून कापसाची आयात तब्बल सहा पटीनं वाढली आहे. भारतामध्ये कापसाचे दर कमी आहेत. यंदा कापसाची आवक कमी झाली आहे. यामुळे कापसाच्या दरात सुधारणा दिसून येते आहे. देशातील कापसाचे दर सध्या सात हजार तीनशे ते सात हजार आठशे प्रति क्विंटल दरम्यान आहेत. मात्र अमेरिकेतील व्यापार युद्धामुळे कापसाचे भाव कमी झाल्यात आणि त्यामुळं अमेरिकेच्या कापसाची आयात वाढली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केलेलं व्यापार युद्ध यामुळे कापसाचे भाव आणखी कमी झाले. यामुळे भारतासह आशियातील इतर देशांनी अमेरिकेच्या कापसाची आयात वाढवली आहे. फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान अमेरिकेच्या कापसाची आयात सहा पटीनं वाढली आहे. गेल्या तीन महिन्यात भारतानं एक लाख पंचावन्न हजार गाठी कापसाच्या आयात केल्या, तर मागील वर्षी याच काळात पंचवीस हजार गाठींची आयात केली होती. अमेरिकेचा कापूस स्वस्त झालाय कारण अमेरिका आणि चीन यांच्यातील व्यापार युद्धामुळे कापसाच्या भावावर दबाव वाढलाय. अमेरिकेनं चीनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर आयात शुल्क वाढवलं. चीननं याला प्रत्युत्तर देताना अमेरिकेच्या वस्तूंवर शुल्क वाढवले. यामुळे अमेरिकेतील कापसाच्या निर्यातीवर परिणाम झाला आणि त्यामुळं अमेरिकेतील कापसाचे भाव कमी झाले. यानंतर भारतात कापसाची आवक कमी होण्याचा परिणाम किमतींवर दिसला आणि कापूस स्वस्त होण्यास मदत झाली. त्यामुळे भारतासोबत इतर देशांनी अमेरिकेच्या कापसाची आयात वाढवली आहे. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकन कापूस स्वस्त झाला असून भारतात त्याची आयात वाढली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापसाचे काय भाव मिळत आहेत? तुमचा अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा.
यानंतर बातमी पाहूया पीक विमा संदर्भातील. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळांमध्ये पिकाच्या उत्पादनांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त घट झाल्यामुळे पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना विमा कंपन्यांना पंचवीस टक्के अग्रिम रक्कम तातडीनं देण्याचा आदेश तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिले होते. यामध्ये सोयाबीन, कापूस, ज्वारी आणि तूर या पिकांचा समावेश आहे. तथापि सध्या फक्त कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना अग्रिम विमा वितरित केला जात आहे, तर तूर आणि ज्वारी पिकांसाठी विमा भरलेल्या शेतकऱ्यांना यामधून वगळण्यात आलंय. यावर शेतकऱ्यांना विविध कंपन्यांकडून कोणतीही स्पष्टता मिळालेली नाहीये. दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे अनेक नद्यांना पूर आला आणि नदीकाठच्या जमिनींना मोठा फटका बसला. या नुकसानीसाठी प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश दिले आणि विमा कंपनीला पूर्वसूचना दाखल करण्याचं आवाहन केले. यानंतर शेतकऱ्यांना तातडीनं भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार विमाधारक शेतकऱ्यांना तात्काळ पंचवीस टक्के अग्रिम विमा रक्कम वितरित करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र विमा कंपनीनं तूर आणि ज्वारी शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम नाकारली आहे. कपाशी आणि सोयाबीन पिकांसाठी मात्र दोनशे अठ्ठावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचा विमा मंजूर करून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला आहे. विमा कंपन्यांकडून फेडलेली कमी रक्कम आणि तूर ज्वारी शेतकऱ्यांना वेगवेगळी रक्कम या शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न निर्माण करत आहे. सात लाख चार हजार चारशे एकोणीस हेक्टर क्षेत्रासाठी सोयाबीन आणि कापूस पिकांचे विमा मंजूर करण्यात आले. एकोणसाठ हजार दोनशे बारा हेक्टर क्षेत्रासाठी कापूस शेतकऱ्यांना अठ्ठावीस कोटी एकावन्न लाख तर सहा लाख पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्रासाठी सोयाबीन शेतकऱ्यांना दोनशे तीस कोटी विमा परतावा मंजूर करण्यात आला आहे. परंतु तूर आणि ज्वारी शेतकऱ्यांचा विमा वगळण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांना विमा मिळालाय ते शेतकरी म्हणतात विमा मिळालाय पण रक्कम ही तुटपुंजी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तूर आणि ज्वारीचा विमा भरला होता का? तुमचा अनुभव आणि विचार आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. यानंतर बातमी पाहूया हवामान संदर्भातील. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आगामी आठवडा महत्त्वपूर्ण असणार आहे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी तीस एप्रिल ते तीन मे दरम्यान महाराष्ट्रातील काही भागात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा अंदाज व्यक्त केलाय. डख यांनी सांगितलंय की तीस एप्रिल ते तीन मे दरम्यान नागपूर आणि आसपासच्या पूर्व विदर्भ क्षेत्रात जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांची काळजी घ्यावी. विशेषतः सातारा, सांगली, कोल्हापूर आणि राधानगरी सारख्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. याशिवाय कर्नाटकमध्ये आणि तेलंगणाच्या सीमा भागामध्ये देखील पाऊस आहे. डख यांनी सांगितलंय की उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील एक ते तीन मे दरम्यान पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातही विशेषतः कोल्हापूर, सांगली आणि सातारा भागात पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आवश्यक ती तयारी केली पाहिजे असं देखील डख यांच्याकडून सांगण्यात आलंय. यानंतर आजची सर्वात महत्त्वाची बातमी पाहूयात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार चोवीस साली मंजूर करण्यात आलेल्या पीक विमाच्या रकमेचा वितरण प्रक्रिया चालू आहे. यापूर्वी एकोणतीस जिल्ह्यांसाठी पीक विमा कॅल्क्युलेशन होत असताना काही जिल्ह्यांच्या कॅल्क्युलेशन्स उशिरानं पूर्ण झालेत. भंडारा, गोंदिया, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर आणि कोल्हापूर यांसारख्या जिल्ह्यांचं कॅल्क्युलेशन आधीच्या प्रमाणावर विलंबानं झालं होतं, परंतु आता या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि संबंधित शेतकऱ्यांना वितरण प्रक्रिया सुरू झाली आहे. पीक विम्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये एकूण तीन हजार एकशे ऐंशी कोटींची रक्कम मंजूर केली गेली आहे, ज्यात आठशे कोटींची वाढ झाली आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी दोनशे ऐंशी कोटींच्या आसपास पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. आपण विभागवार माहिती घेऊयात. नाशिक विभागातील धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आला होता. आता नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू झालंय. पुणे विभागातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम मंजूर करण्यात आलेले आहेत. मात्र सांगली आणि सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळणार आहे. कोल्हापूरच्या शेतकऱ्यांसाठी आठ कोटी आणि पुणे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी वीस हजार ते पंचवीस हजारच्या आसपास क्लेम मंजूर केले जातील. मराठवाडा विभागातील जालना, संभाजीनगर, बीड, धाराशिव, हिंगोली, नांदेड, परभणी यांसारख्या जिल्ह्यांना एक हजार सातशे ऐंशी कोटींची पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये अग्रिम व वैयक्तिक क्लेमसाठी मंजूर रक्कम आहे, त्यांच्यासाठी इल बेस रक्कम मोठ्या प्रमाणात वाढू शकते. विदर्भ विभाग, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्याच्या कॅल्क्युलेशनमुळे शेतकऱ्यांना विमा मिळावा की नाही याबाबत प्रश्न उपस्थित झाला होता. परंतु आता चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया येथील शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेम मंजूर करण्यात आले. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा वितरित केला गेलाय. कोकण विभाग, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे क्लेम घेतले गेले आहेत, पण रायगड आणि पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कमी रक्कम वितरित केली गेली आहे. सध्यापर्यंत तीन हजार एकशे ऐंशी कोटींच्या विम्यातून पन्नास टक्के रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केली गेली आहे. लातूरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळालेली आहे. उदाहरणार्थ काही गावांमध्ये निम्म्या शेतकऱ्यांना रक्कम मिळालेली नाही, तर काहींना अजूनही वाटपाची प्रतीक्षा आहे. पीक विम्याच्या इल्ड बेस कॅल्क्युलेशन अजून बाकी आहे. इल्ड बेसच्या कॅल्क्युलेशन नंतर जे जिल्हे पात्र ठरतील त्यांना पीक विमा मिळणार आहे. यासंबंधी पुढील काही दिवसात अधिक माहिती मिळेल. शेतकऱ्यांसाठी ही रक्कम एप्रिल महिन्यात पूर्णपणे वितरित होईल अशी आशा आहे. तुमचा विचार काय आहे? शेतकऱ्यांना कमी किंवा जास्त रक्कम मिळाल्याबद्दल तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. अशाच ताज्या अपडेटसाठी तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.